नमस्कार. नवीन वर्षानिमित्त देशात लागू होणार आहेत हे बदल. आजपासून बदलणार एफ डीचे नियम, कार खरेदी होणार महाग. नवीन वर्षाची सुरुवात अनेक नियमांमध्ये बदल घेऊन येत आहे, ज्याचा परिणाम सर्वसामान्य लोकांवर होणार आहे. सर्व प्रमुख कार कंपन्यांचे वाहन महाग होणार आहेत, तर फिक्स्ड डिपॉझिट म्हणजेच एफ डी संबंधित नियमांमध्येही बदल करण्यात येणार आहेत. नवीन वर्ष शेतकऱ्यांसाठी चांगली बातमी घेऊन आले आहे, कारण त्यांना आता जास्त कर्ज मिळू शकणार आहे. तसेच फीचर किंवा बेसिक फोन वापरणाऱ्या लोकांना त्यांच्या अकाउंटमधून अधिक रक्कम ट्रान्सफर करता येणार आहे. जी एस टी नियमांमध्ये बदल. एक जानेवारीपासून जी एस टी संबंधित अनेक नियमांमध्ये बदल होणार आहेत. यामध्ये मल्टीफॅक्टर ऑथेंटिकेशन एम एफ ए समाविष्ट आहे. ही प्रक्रिया सर्व जी एस टी फाईल करणाऱ्यांवर लागू होईल. याचा उद्देश जी एस टी फायलिंग प्रक्रियेला अधिक सुरक्षित बनवणे आहे. यू पी आय पे लिमिटमध्ये वाढ. जे युजर्स स्मार्टफोन वापरत नाहीत त्यांना फीचर फोन किंवा बेसिक फोनद्वारे बँक अकाउंटमधून पैसे ट्रान्सफर करता येतील. पूर्वी ही मर्यादा पाच हजार रुपये इतकी होती, परंतु एक जानेवारीपासून ती दहा हजार रुपये करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता लोक अधिक रकमेची देवाणघेवाण करू शकतील. शेतकऱ्यांना अधिक कर्ज मिळणार. एक जानेवारीपासून शेतकऱ्यांना आता दोन लाख रुपयांपर्यंतचे कर्ज मिळू शकणार आहे, तेही कोणत्याही गॅरंटीशिवाय. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने याबाबत अलीकडेच घोषणा केली आहे. याआधी कर्जाची मर्यादा एक पॉईंट साठ लाख रुपये होती, जी आता दोन लाख रुपये इतकी करण्यात आलेली आहे. कारच्या किमतीमध्ये वाढ. एक जानेवारीपासून कार खरेदी करणे महाग होणार आहे. Maruti Suzuki, Hyundai, Mahindra, Honda, B M W इत्यादी कार कंपन्यांनी किमतीत तीन टक्केपर्यंत वाढ जाहीर केली आहे. एफ डी संबंधित नियम बदलणार. जर तुम्ही फिक्स्ड डिपॉझिटमध्ये गुंतवणूक करत असाल तर एक जानेवारीपासून यामध्येही काही बदल होणार आहेत. आर बी आयने नॉन बँकिंग फायनान्शियल कंपनीजसाठी एफ डी संबंधित नियमांमध्ये बदल केले आहेत. हे बदल एफ डीमध्ये जमा रक्कम मॅच्युरिटीपूर्वी काढण्यासंदर्भात आहेत. अमेझॉन प्राईम मेंबरशिपमध्ये लिमिट ठरवली. अमेझॉन प्राईम मेंबरशिपमध्येही एक जानेवारीपासून बदल होत आहेत. आता एका प्राईम अकाउंटवरून फक्त दोन टी व्हीवर प्राईम व्हिडिओ पाहता येतील. जर तुम्हाला तिसऱ्या टी व्हीवर प्राईम व्हिडिओ पाहायचे असेल तर त्यासाठी स्वतंत्र सबस्क्रिप्शन घ्यावे लागेल. पूर्वी एका प्राईम अकाउंटवरून पाच डिव्हायसेस, टी व्ही किंवा स्मार्टफोनपर्यंत व्हिडिओ पाहता येत होते. रुपे क्रेडिट कार्डचा वापर. एक जानेवारीपासून रुपे क्रेडिट कार्ड संबंधित काही नियम बदलत आहेत. नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने यासाठी मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत. नवीन नियमानुसार प्रत्येक रुपे क्रेडिट कार्ड युजरला एअरपोर्ट लाउंज ॲक्सेस मिळणार नाही. ही सुविधा क्रेडिट कार्डद्वारे होणाऱ्या खर्चाच्या आधारावर दिली जाईल. धन्यवाद.